नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राजापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालयाचं थाटात उद्घाटन. संघटना पुन्हा जोमाने उभी करणार, शिवसेना सचिव विनायक राऊत यांचं प्रतिपादन. रत्नागिरी शहरानजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथे खाडीचं पाणी शेतात शिरल्यामुळे भाजीपाला शेतीचं मोठं नुकसान. रत्नागिरीत प्रथमच झालेल्या महिला इनडोअर क्रिकेट स्पर्धेचं अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन. आणि राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांच्यावर शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांची जोरदार टीका. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राजापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार शिवसेना सचिव विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं.
विधानसभेच्या निवडणुकीत राजापूर येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातील महाविकास आघाडीच्या राजन साळवी यांचा पराभव आणि त्यानंतर अवघ्या काही महिन्यातच राजन साळवी यांनी केलेला शिंदे शिवसेनेतील प्रवेश या पार्श्वभूमीवर शनिवारी राजापूर येथे फिनिक्सप्रमाणे नवी उभारी घेण्यासाठी उबाठा शिवसेनेच्या नव्या आणि स्वतंत्र कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. उबाठा सेनेचे माजी खासदार विनायक राऊत तसंच माजी आमदार गणपतराव कदम यांची यावेळी खास उपस्थिती होती. या कार्यक्रमाला उबाठाच्या शहरासह तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची प्रचंड उपस्थिती होती. यावेळी सर्वांनीच आपल्या भाषणात शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेल्या माजी आमदार राजन साळवी यांना टार्गेट करीत त्यांच्यावरच जहरी टीका केली.
आमच्या खुर्च्या होत्या आम्ही घेतल्या नाहीत, पण मात्र टीव्ही घेतली नाही, पण बाळासाहेब ठाकरेंच्या मध्ये पडून मागे लागणार नाही, तो आमचा आहे, तो आम्ही घेऊन आला पाहिजे. मला खरा भाई आज बरोबर मला काय सांगतो मला सांगता येत नाही, कारण भाषण हे माझा विषय नाही, हे आम जनतेला माहिती. पण काय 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 कारणास्तव बाळासाहेब माझ्या खुर्ची आहे, बरोबर सांगतोय. आज जवळजवळ 3 महिने आज कमलाकर कदम आमच्या बरोबर, कमलाकर कदम आमच्या बरोबर, पण त्यांच्या हातात पण लागेल नाही. हा निष्ठावंताचा भाग आहे, निष्ठावंताचा. खडका खडकावर जे तक्रार घेते, खडका खडकावर जे तक्रार घेते त्याला वावटळ म्हणतात. आणि वावटळे सुद्धा जे दिवा लावू शकतात त्यांना हे जमले शिवसैनिक म्हणतात, जमलेले शिवसैनिक म्हणतात. भाई यापुढे आपल्याला भाड्याचं अजिबात लागायला नको, अजिबात लागायला नको. कोणी येतो कार्यालय आमचं आहे म्हणून सांगतो, आमच्याकडे पैसे घेतात आणि कार्यालय नंतर गेल्यानंतर कार्यालय माझे म्हणतात. आपण शिवसैनिकांनी एक एक रुपया जमा करूया, पण तो आपल्या हक्काचा आपण कार्यालय उघडूया. आणि त्यासाठी मला सर्व मुंबई मंडळाला, मुंबईच्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही सुद्धा साथ द्याल आणि आमचं स्वतःच मालकीचं आपण कार्यालय उभं करूया. भाई
हातातील आमचे दत्ताजी कदम साहेब, आमच्या मान्यताई मेघाताई, व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी, आमचे तालुका प्रमुख ज्यांनी अतिशय सुरुवातीलाच अतिशय सुंदरपणे जी शिवसैनिकांच्या मनामध्ये काय जी आग आहे ती बोलून दाखवली. त्याचबरोबर आमचे लांजा तालुक्याचे सुद्धा शिवसेनेचे तालुका प्रमुख, आपले उपविभाग विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, सर्व आमच्या महिला आघाडीच्या सर्व महिला प्रतिनिधी, शिवसैनिक आणि खरोखरच आज या राजापूरमध्ये अतिशय भगवं वादळ या टोकापासून त्या टोकापर्यंत आमच्या शिवसैनिकांचे खूप छान वाटतंय. आज बाळासाहेब वरून पाहत असतील तुम्हाला की मी तो शिवसैनिक घडवला तो खरोखर कसा आहे हे ते पाहत असतील आणि तुम्हाला आशीर्वाद देत असतील.
बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे निश्चितपणे आहे, परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टीसाठी त्यांना एकत्रित करणं आणि पुन्हा एकदा त्यांना उभारी देण्याचे काम करणं गरजेचं होतं आणि या कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी ते निश्चितपणे झालेलं आहे. खरं तर या कार्यामध्ये त्या कार्याच्या उद्घाटनाप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक गणपत कदम यांनी आपला सगळा पूर्व इतिहास सांगितला. शिवसेनेची जडणघडण, शिवसेनेची तिकडची संघटना बांधणी अशी त्या 84 पंचायतीवर सांगितले. दादा, त्या 84 पंचायतीपासूनच्या सगळ्या घटनांचा आपण देखील साक्षी झाला, आपण देखील जवळचा आहे आणि या सगळ्या गोष्टी बघत असताना ते सगळे चढ उतार आम्ही निश्चितपणे बघितले. पण बाई, सगळ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये एक खंत निश्चितपणे आहे की प्रत्येक वेळी या अडचणीच्या काळातून आम्ही शिवसैनिक वंदनीय शिवसेना प्रमुखांकडे, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांकडे बघून शिवसेनेची बांधणी करतो. शिवसेनेच्या पाठीमागे शिवसेनेचा जो काही लोक आहे त्याच्या पाठीमागे उभा राहतो. जे जी काही मदत असेल ती तन मन धन अर्पण आम्ही सगळेजण करतो.
यावेळी व्यासपीठावर नूतन जिल्हाप्रमुख दत्ता कदम, रत्नागिरी जिल्हा समन्वयक रवींद्र डोळस, लोकसभा महिला जिल्हा संघटक नेहा माने, मतदारसंघाचे संपर्क प्रमुख ॲडव्होकेट चंद्रप्रकाश नकाशे, चिपळूण विधानसभा संपर्क प्रमुख सुरेश कदम, मुंबईचे माजी नगरसेवक वसंत नकाशे, तसंच सौ वेदाताई फडके, जया माने, सौ उल्का विश्वासराव, राजापूर तालुका संपर्क प्रमुख अनिल भोवड आदी उपस्थित होते. या नूतन कार्यालयाच्या शुभारंभाप्रसंगी संघटनेच्या नव्या बळकटीसाठी सर्वांनी आगामी काळात प्रचंड मेहनत करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी आपल्या भाषणात माजी खासदार विनायक राऊत यांनी आगामी काळात पुन्हा उबाठा शिवसेना जनमानसात रुजेल आणि उबाठा सेना पुन्हा आक्रमक पद्धतीने उठाव करेल असा आशावाद व्यक्त केला.
थांबवायच्या. बघा राऊतसाहेब, ते म्हणतात 3 कोटी 3 कोटी, त्यांनी माझ्यावर आरोप करून जायचे ना, म्हणे मी त्यांना पाडायला 3 कोटी म्हणजे राजन साळवींना पाडायला 3 करोड रुपये घेतले. आता तुम्ही सख्खे शेजारी झालेत ना, ह्या आई बाबाची शपथ मी सांगा, आणि जर 3 करोड ठरले असतील, दिले नसतील तर ते आणून द्या, 50% तुम्हाला देऊन टाकतो.
अरे किती निर्लज्ज. गद्दारी केल्याचं आम्हाला दुःख अजिबात नाहीये. राजन साळवींनी गद्दारी केल्याचं दुःख मला अजिबात वाटत नाही, कारण जे निवडून आलेले आहेत किरण सामंत यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगितलंय भाषणामध्ये की ज्यांच्याकडे 9 वेळेला गद्दारी केलेली सर्टिफिकेट आहेत त्याचं नाव राजन साळवी 2004 पासून. आणि परवाच्या दिवशी राजापूरला जी सभा झाली त्यावेळेला आमदार किरण सामंत यांनी राजन साळवींच्या अंगावरचे कपडेच उतरून टाकले. त्याने सांगितलं किरण सामंतांनी, 2004 साली तुम्ही शिवसेनेशी गद्दारी करून आमच्या बंधूला तुम्ही निवडून दिलात, म्हणून तुमची शिवसेनेतून बाळासाहेबांनी हकालपट्टी केली होती. किरण सामंत सांगतात आणि निर्लज्ज हे ऐकून हसतात.
रत्नागिरी शहरानजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथील खाडीचं पाणी भाजीपाला शेतीत घुसल्यानं शेतकरी प्रकाश पवार यांचं मोठं नुकसान झालं आहे. रत्नागिरी नजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथे प्रकाश पवार हे गेली अनेक वर्ष भाजीपाला भात शेती करत आहेत. यंदाही त्यांनी या सीझनला भाजीपाला शेती केली होती, पण खाडीच्या भरतीचं पाणी या शेतीत घुसल्यानं पवार यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या संदर्भात आपण वारंवार तक्रार करत असून याची दखल शासनाने घ्यावी अशी मागणी शेतकरी प्रकाश पवार यांनी केली आहे.
पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रकाश पवार, शिरगाव गायवाडी तिथे राहतो मी. तिथे माझी शेती आहे. त्या शेतीत आम्ही मुळा भाजी, पालाभाजी, इतर सगळी पिकं घेतो. माडाची झाडं आहेत त्या आणि जे भरतीचे वर्षातून 2-3 असे प्रकार होतात भरतीचे. त्यामुळे सगळं काय होतं, सगळं पाणी भरतं, सगळी भाजी नष्ट होते. आता माझ्या विहिरीचं पाणी खारं झालेलं आहे, ते आता ते नुकसान मोठं आहे. त्या संबंधित आम्ही खात्याकडे सगळी पाठपुरावा केलेला आहे, संबंधित खात्याकडे पंचायतीपासून, पण अजून कुणी काय त्याच्यात लक्ष घातलेलं नाही. आम्ही नेहमी सरपंचांना किंवा ह्यांना टच करत असतो किंवा काय ते एकदा बघा करा, आम्हाला मोठं नको आहे, पाणी बंदोबस्त झाला तरी भरपूर झालं. एवढ्यासाठी आमची अपेक्षा आहे, याच्यापेक्षा मोठी अपेक्षा नाही. आमची भात शेती व्हावी.
त्याच्यावर काय काय नुकसान झालं शेतीमध्ये?
आता शेतीत आमच्या भाजीपाला संपला सगळा. आम्ही असं उन्हाळी शेती करतो, ते आता करता येणार नाही आम्हाला. भात शेती करतो, ती करता येणार नाही. आणि आता ह्या पाणी नसल्यामुळे आता तो मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होईल आता. उद्या जर पंचायत पाणी सोडलं नाही तर आम्ही ह्या विहिरीचं पाणी पित होतो, आणि ते विहीर पण आता खराब झाली.
तर एकूण तुम्ही मागणी काय इथली?
माझी मागणी एवढीच आहे की मोठा बंधारा, अगदी मोठा बंधारा नको, पाणी बंदोबस्त एवढा बंधारा बांधून आम्हाला जरी दिलं नाही, तिथं पाणी ओव्हरफ्लो होतं ते एवढं कमी झालं तरी आम्हाला चालेल. फक्त आमची शेती वाचणे हा महत्त्वाचा विषय आहे. मला त्यामुळे काहीच करता येत नाही. मच्छी प्लॅन टाकायचे म्हटले तरी ते करता येत नाही. त्याच्यातून ओव्हरफ्लो पाणी होतं, मच्छी निघून जाते, ते पण करता येत नाही. शेतीकडे वळायचं तर हे नुकसान मोठं आहे. तर गव्हर्नमेंट ह्याच्यात आम्हाला साथ दिलं तर आम्ही पुढे जाऊ ना.
मंत्री नितेश राणे यांनी सत्तेचा दुरुपयोग आणि मंत्रिपदाची शपथ घेत असताना त्या शपथेचा भंग केला आहे. हे आम्ही राज्यपालांच्या निदर्शनास आणून मंत्री नितेश राणे यांना अपात्र करण्याची मागणी करणार असल्याची माहिती माजी खासदार शिवसेना सचिव विनायक राऊत यांनी दिली आहे.
कोकणातल्या एका रामागडीने, ज्याला रामागडीच म्हटलं पाहिजे, त्याने 2 दिवसात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कोकणातून संपवण्याची जी कोल्हेकुई मारलेली आहे, ह्या कोल्हेकुईला आम्ही फार महत्त्व देत नाही. कारण आजपर्यंत अनेकांची चाटेगिरी करण्यात ह्या रामागडीचे दिवस गेलेले आहेत. त्यामुळे आले किती आणि गेले किती असे भरपूर रामागडी आम्ही पाहिलेले आहेत आणि त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. कोकणातली शिवसेना उद्ध्वस्त करणारी जात अवलाद ह्या कोकणामध्ये जन्माला आलेली नाही, आली तरीसुद्धा त्यांना पुरून उरण्याची ताकद आमच्या निष्ठावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. नोटीस काढल्यानंतर मी आपल्यास त्या नोटीसची प्रत देईनच, परंतु सत्तेचा दुरुपयोग आणि मंत्रिपदाची शपथ घेत असताना त्या शपथेचा केलेला भंग हे आम्ही माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून देणार आहोत आणि त्यांना अपात्र घोषित करा हे मागणी करणार आहोत.
निसर्गात नियमाप्रमाणे पानगळ पडझड होत असते. एकदा पानगळ झाली तरी तो वृक्ष पुन्हा ताकदीने बहरत असतो. त्याचप्रमाणे नवीन येणारी पालवी आमच्या पक्षाला उभारी देईल असा विश्वास माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे.
ह्या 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 सीझनला निसर्ग नियमाप्रमाणे पडझड, पानगळ ही नेहमीच होत असते. पण एकदा पानगळ झाली तरी तो वृक्ष किती ताकदीने बहरत असतो हे आपण सर्वजण पाहता. त्यामुळे झालेल्या या पडझडीकडे आम्ही पानगळ म्हणून पाहतो. नवीन येणारी पालवी ही पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला उभारी देईल अशी मला खात्री आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील वाकेड घाटातील एका वळणावर शुक्रवारी रात्रीच्या सुमारास कंटेनर उलटून अपघात झाला. या अपघातात कंटेनर चालक आणि क्लीनर हे दोघेही जखमी झाले. अपघात होताच काही क्षणातच कंटेनरने अचानक पेट घेतला आणि काही वेळातच भीषण आग भडकली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र रेवणे, सहाय्यक उपनिरीक्षक अरविंद कांबळे यांनी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले. ही आग नियंत्रणासाठी राजापूर अग्निशमन दलाचे राजू कणेरी, फायरमन अशोक गारडी, वैभव कांबळी, वाकेड पोलीस प्रशांत भितले, सरपंच संदीप सावंत, जिजाऊ संस्थेचे योगेश पांचाळ, महेश देवरुखकर, नंदकुमार सुर्वे, मंगेश लांजेकर, विवेक कनवजे आदींनी शर्थीचे प्रयत्न केले. रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशन आयोजित महिलांच्या indoor turf wicket tennis softball cricket स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेचं उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं.
आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत 12 संघांनी सहभाग घेतला. यावेळी रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशन सचिव बिपिन बंदरकर, कार्याध्यक्ष दत्तात्रय साळवी, खजिनदार प्रदीप साळवी, उपाध्यक्ष दीपक देसाई, मनोहर गुरव, बलराम कोतोडेकर, दीपक पवार, सुनील घोसाळकर, अमित लांजेकर, पराग पाटणे, दिशा साळवी, स्मितल पावसकर, कांचन नागवेकर, पूजा पवार, मनीषा बामणे, नंदिता साळवी, राजन शेटे, सुदेश मयेकर, निमेश नायर, जयसिंग घोसाळे, प्रकाश शिंदे, रुपेश पेडणेकर, निलेश मुळे, बाळू गांगण आदी उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आज इथं महिलांच्या टेनिस बॉल स्पर्धा इथं सुरू होत आहे. विशेष सांगायचं आहे मला म्हणजे रत्नागिरीतील काही महिला आल्या आणि त्यांनी सांगितलं की आमच्या महिलांच्या स्पर्धा घ्या, कारण महिलांच्या स्पर्धा कमी होतात, किंबहुना बऱ्याच वर्षात झालेलं नाही. रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष, लांजा राजापूर संघाचे मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय किरणजी सामंत यांच्याकडे त्यांनी मागणी केली आणि किरणजी सामंत यांनी त्याला तात्काळ मान्यता देऊन या स्पर्धा घ्याव्यास सांगितल्या आणि रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी म्हणून मी आणि कार्याध्यक्ष बाळू साळवी आणि सर्व आमचे सर्व पदाधिकारी यांनी या स्पर्धा घ्यायच्या ठरवल्या आणि आज या स्पर्धेचा शुभारंभ शिवरुद्र टर्फ क्रिकेट कृषी उत्पन्न बाजार समिती क्रांतीनगर नाचणे येथे होत आहे आणि या मोठ्या उत्साहामध्ये या टीमचा शुभारंभ झाला आहे. 12 महिलांच्या संघाने यामध्ये प्रवेश घेतला आहे आणि 12 संघांचा बाद पद्धतीने ही सामने खेळले जातील आणि विजेता उपविजेता संघाला आकर्षक चषक आणि बक्षीस, रोख रकमेची बक्षीस देण्यात येतील. प्रत्येक सहभागी होणाऱ्या खेळाडूंना एक कॉईन म्हणजे एक बक्षीस मेडल देण्यात येणार आहे आणि सर्टिफिकेट रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने सर्टिफिकेट देणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रत्नागिरी अप्पर पोलीस अधीक्षक सन्माननीय सौ जयश्री गायकवाड मॅडम यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेला सर्व विविध क्षेत्रातील राजकीय मंडळी असतील, जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व सदस्य, कार्याध्यक्ष आणि मान्य किरण सामंत हे थोडं कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे थोड्या वेळाने येणार आहे, त्यामुळे बाकी सगळ्यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राजापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालयाचं थाटात उद्घाटन. संघटना पुन्हा जोमाने उभी करणार, शिवसेना सचिव विनायक राऊत यांचं प्रतिपादन. रत्नागिरी शहरानजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथे खाडीचं पाणी शेतात शिरल्यामुळे भाजीपाला शेतीचं मोठं नुकसान. रत्नागिरीत प्रथमच झालेल्या महिला इंडोर क्रिकेट स्पर्धेचं अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन. आणि राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांच्यावर शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांची जोरदार टीका. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.